Welcome to my new vlog. आणि आम्ही चाललो आहे कोकणात. जवळजवळ 8 महिन्यानंतर मी चालले आणि कंटाळा आला होता अक्षरशः मला मुंबईत आणि सगळ्या कामाच्या धावपळीत आणि थोडंसं असं रिलॅक्स नाहीच म्हणजे. आणि मुंबईत ॲक्च्युली रिलॅक्स वाटत नाही, कामासाठीच मुंबई आहे. गावाकडे खूप रिलॅक्स वाटतं आणि झाडं पेडं आणि आपली माणसं सगळी भेटली की आपल्याला छान वाटतं. तर सकाळी 5 वाजता आम्ही तिकडनं निघालो होतो मुंबईतनं, भरपूर ट्रॅफिक मिळालं. त्याच्यानंतर फक्त नाश्त्याला थांबलो आणि त्याच्यानंतर दुपारी आम्ही एका सिरियलच्या सेटवर गेलो होतो. त्या सिरियलचं नाव आहे पारू, जी झी मराठीवर चालू आहे. काय माझ्या सगळ्या फंबल येतात, सॉरी त्यासाठी. आणि इथे सिद्धेश कुडाळकर माझा दीर आहे, तर तो इथे एडी म्हणून काम करतो आणि त्याला भेटायला आम्ही गेलो होतो. म्हटलं 15 मिनिटात भेटून निघणार, पण या सगळ्या कलाकारांना भेटून इतकं छान वाटलं आणि या सगळ्यांनी एवढा आग्रह केला जेवायचा की जेवूनच जा, जेवूनच जा वगैरे. त्यामुळे त्यांच्यासोबत एक एक चपाती खायला आम्ही बसलो होतो. ॲक्च्युली जेवण खूपच सुंदर होतं, मेथीची भाजी आणि चपाती खाल्ली मी फक्त. तर तिथे साताऱ्यात शूटिंग चालू आहे, त्यामुळे तिथल्या त्या बायकांना जेवण करायला तिथे येतात. आणि या कलाकारांबद्दल बोलायचं तर हे सगळे इतके डाऊन टू अर्थ आहेत आणि इतके छान बोलले आमच्याशी. ॲक्च्युली सिद्धेश जो आहे तो माझे सगळे गाण्याचे वगैरे व्हिडिओज त्यांना दाखवत असतो, त्यामुळे ते माझे फॅन वगैरे आहेत, माझी गाणी वगैरे ते सगळे ऐकत असतात आणि ते सगळं ते आमच्याशी बोलत होते. इतकं मस्त वाटलं त्या सगळ्यांना भेटून. त्याच्यानंतर आलो आम्ही घरी आणि संध्याकाळी आराम छान केला. ही आहे आमची Charlie, by the way, he Charlie आहे. सकाळी उठून मस्त धुकं पडलं असेल असं मला वाटलं, पण मला उठायलाच थोडा लेट झाला. 8 वाजता उठले मी आणि धुकं पण नव्हतं. आणि इथे ॲक्च्युली आमची सगळी असं गवत पूर्ण वाढलं आहे. मी वर जाऊन शूट करायचं असं ठरवलं होतं. डोंगरात राहतो आम्ही, पण असं वरून असं व्ह्यू एकदम असं छान दिसतो. पण इथे सगळी घाणेरी वाढल्यामुळे मला काहीच शूट नाही करता आलं. मग मी काय थोडंफार शूट केलं, हे दिसतंय तुम्हाला डोंगर वगैरे, ते शूट केलं आणि मी खाली आले. हे बघा आता थोडंफार दिसतंय, मी थोडीशी खाली आले. हा सगळा व्ह्यू आहे आणि इथेच मध्येच आमचं या माडात घर आहे, आजूबाजूला पूर्ण डोंगर आहे. मी याच्या आधी पण दाखवलं असेल. त्याच्यानंतर संध्याकाळी मी जरा अशी फिरायला गेले होते. खाली धरण आहे, तिथे जाता जाता ही सगळी तिथे चरत बसले होते. तर यांचं म्हटलं थोडंसं शूट करूया. असे मस्त मजेत फिरत असतात चरत चरत तिथे. आणि हा आमचा कच्चा रस्ता आहे, आमच्या घरी जायला हा कच्चाच रस्ता आहे. पक्का रस्ता अजून झालेला नाही आहे, खांबावर लाईट्स नाही आहेत आणि मध्ये एक छोटीशी व्हाळी पण लागते. व्हाळीला काय म्हणतात अजून वेगळा शब्द मला नाही माहिती. त्या व्हाळीतनं पावसात पूर्ण पाणी येतं, त्याच्यातनंच आम्ही गाड्या घालून फिरत असतो. तर आता विवेकने सगळं ते हे करून थोडासा रस्ता करून घेतला आहे, पण हा पुढचा रस्ता अजून बाकीच आहे. तर संध्याकाळी इथे हे धरण आहे ना, तर इथे हे सगळं खाली मी जिथे चालते तिथे ॲक्च्युली पूर्ण चिखल आणि माती आहे, त्यामुळे फारशी पुढे नाही जाऊ शकले मी. पण हा जो काही नजारा आहे संध्याकाळचा हा कुठेच नाही मिळणार तुम्हाला. म्हणजे ही मजा, किंवा एखाद्या गाण्याचं शूट करायचं असेल किंवा काही तुम्हाला शूट असं करून टाकायचं असेल तर हा व्ह्यू इतका सुंदर आहे. माझा मोबाईल खूप बेकार हो, त्याच्यामध्ये शूटिंग होतं, पण काय करणार, हे आहे ते छान आहे असं म्हणायचं आपण. तर हे म्हटलं असं छानसं शूट करूया आपण, थोडेसे फोटोज वगैरे काढूया. पण ते काय फोटोज वगैरे मी काढलेच नाही, कारण मी इथे एकटीच गेले होते आणि मला एकटीला ना इथे थोडीशी भीती वाटत होती. फक्त पक्ष्यांचा आवाज येत होता, आजूबाजूला घरं वगैरे काहीच नाही आहे, पूर्ण जंगल आहे. त्यामुळे काय 15 मिनटं 10 मिनटं काय ते मी शूट केलं, सगळं आटोपलं आणि <laughs> पटापट घरी आले. आणि चालत गेले होते, गाडी पण नव्हती नेली, त्यामुळे हे सगळं आटपून पटापट घरी जायच्या मी याच्यामध्ये होते, बरोबर कोण नव्हतं. कामाशिवाय कुठे जास्त वेळ थांबायचं नाही हे म्हणजे मला कळलेलं आहे, त्यामुळे मी लगेच निघाले. हे आहे आमचं कुडाळचं रेल्वे स्टेशन. आता सगळं रिनोव्हेशन केलं आहे तिथे आणि खूप सुंदर केलं आहे. असं वाटतं की एअरपोर्टलाच वगैरे आले आहे मी आणि खरंच सुंदर केलं आहे. कणकवली, कुडाळ, ओरोस आणि कुठले स्टेशन्स असतील सगळे कोकणातले, ते असे छान केले आहे, त्यामुळे जरा छान वाटतं जायला. तर माझं तिकीट मी तात्काळ तिकीट केलं होतं, कारण 31 डिसेंबरला मी तिकडनं इकडे यायला मुंबईत यायला निघाले, त्यामुळे बुकिंग मिळणं कठीणच होतं. त्यामुळे तात्काळ तिकीट करून मी निघाले. आणि हा सगळा तिथला नजारा आहे. रात्री 9ची माझी कोकण कन्या ट्रेन होती, तर मस्त ती टायमिंगमध्ये आली एकदम 8:58ला. पहाटे उठले, साधारण 4:30ला वगैरे मला जाग आली. 5:30ला मी दादर स्टेशनला पोचले. दादरवरून ट्रेन पकडून बोरिवलीत आले आणि एकदाची घरी पोचले. 2 दिवस रिलॅक्स, एवढं छान वाटलं, मस्त वाटलं. आणि असेच व्लॉग नवीन नवीन मी घेऊन येत राहीन, तोपर्यंत बघत राहा तृप्ती दामले व्लॉग.